सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हीरक महोत्सवी वर्षाचा बुधवारी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर शुभारंभ होणार आहे. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी 6 वाजता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून National Federation of Urban Cooperative Banks and Credit Society लिमिटेडचे उपाध्यक्ष CA Milind Kale, सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय जोशी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सर्व ग्राहक, सभासद, हितचिंतक बंधू भगिनींनी उपस्थित राहावं, असंही आवाहन सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी याप्रसंगी केलं आहे. या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, संचालक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत, तज्ज्ञ संचालक CA Girish Borgaonkar, Jagdish Bhutada, Mukund Kulkarni, Vinod Kucheria, संचालिका चंद्रिका चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुखाने, सरव्यवस्थापक प्रतीक बुट्टे, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक तुळशीदास गज्जम, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, सुहास कमलापूरकर, मल्लीनाथ खोने, सुधांशू रानडे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.